महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने रामनवमी आहे आणि रामनवमीचं औचित्य साधून लोकसभेची होत असलेली निवडणूक आणि लोकसभेचे असणारे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराची सुरुवात आपण नारायणगाव राम मंदिरातून करत आहोत. ब्राह्मण समाजाला पहिलं नतमस्तक होते, कारण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात शुभ स्थितीने व्हावी, शुभ ठिकाणी व्हावी आणि या उद्देशाने आज या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारांनी दादांनी सुरुवात केलेली आहे. निश्चितपणाने देशाची धुरा ज्यांच्या हातात आहे ते नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, खऱ्या अर्थाने शक्ती ऊर्जा वाढवण्यासाठी अबकी बार 400 पार या उद्देशाला अनुसरून आपल्या सर्वांना एकजुटीने एक दिलाने काम करायचं आहे. नारायणगावची परिस्थिती मागच्या वेळची पंचवार्षिक म्हणजे नेमकी काय तर तपासलं तरी उमेदवार इथला असला तरी सुद्धा 50-50 झालं होतं. आजही आम्ही ठासून सांगतो की या ठिकाणी मोदी साहेब डोळ्यापुढे ठेवून आज जगात ज्यांनी ख्याती प्राप्त केली, रामलल्लांचं ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये आगमन आणि त्या ठिकाणी स्थापना झाली, हे स्वप्न संपूर्ण हिंदूवासियांचं, संपूर्ण देशभरातल्या हिंदुस्थानचं होतं. ते ज्यांनी केलं त्यांच्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासाठी सर्वांची नावं घेतली तर एक नाव चुकलं तर मला कोणी माफ करणार नाही. म्हणून सर्व तुम्ही आतून मनापासून आजपासून जी सुरुवात करणार आहात, ज्या पद्धतीने कामाची सुरुवात करणार असेल, जसं नरेंद्रजी मोदी किंवा देवेंद्रजी यांना आपण पाहतो आहे की देश आणि राज्य चालवत असताना हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके 100,000, आम्ही परवा करत नाही. आणि म्हणून कोणीही आमच्या नादाला लागू नये. आम्ही आमचा प्रचार करतो आहोत. आम्हाला सांगायला इतकं, मांडायला इतकं वेळच नाहीये दुसऱ्याचं काही खोदून काढायला आणि करायला. पण वेळ आली तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला तुमचा नशा उतरवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला सुद्धा कमी पडणार नाही. कारण केलेलं कार्यच इतकं आहे का ते सांगता सांगता आणि आमच्या जनतेला ते ज्ञात आहे, आमच्या मतदार राज्याला ते ज्ञात आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना ते ज्ञात आहे. म्हणून महायुतीमध्ये असणाऱ्या तिन्ही आघाड्या घेऊन हे कार्य सुरू झालेलं आहे. निश्चितपणाने विजय हा आजच निश्चित आहे की शिवाजीदादा आढळराव पाटील हे जुन्नरमध्ये लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यावेळी आणि आजच्या परिस्थितीमध्ये फरक आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का मतदान करताना कुणाला केलं पाहिजे. जसं गोविंदाचा राम नाईकांची आठवण होते त्याच पद्धतीने तोच प्रकार या शिरूर मतदारसंघात घडला, पण पुन्हा तो घडणार नाही याची खबरदारी स्वतः मतदार घेणार आहे. आणि मतदारांनी एकदा हातात निवडणूक घेतली की तुमचं आमचं काही बोललेलं चालत नाही. त्यामुळे या ठिकाणी दादा तुम्हाला रामाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, जुन्नरवासियांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, असं या ठिकाणी शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जुन्नर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.